मित्रमेळा संस्थापक अध्यक्ष राजेंद्र कन्नू ताजने यांचा वाढदिवस मित्रमेळा महापरिवाराच्या वतीनं नाशिक रोड शिवसेना शाखेच्या वतीनं साध्या पद्धतीनं परंतु मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. राजेंद्र ताजने यांच्या हातून दत्तगुरूंचे पूजन व आरती करून वाढदिवस साजरा करण्यात आला. या प्रसंगी शिवसेनेचे उपनेते सुनील भाऊ बागुल, सहसंपर्क प्रमुख दत्ताजी नाना गायकवाड, जिल्हा प्रमुख विजयप्पा करंजकर, शिवसेना शिंदे गटाचे संपर्क प्रमुख अजय बोरस्ते, माजी संघपती सुभाष घिया, नगरसेवक RD Dhongade, नगरसेविका मंगलाताई आढाव, नगरसेविका डॉक्टर सीमा ताजने, सागर नाना भोजने, प्रभाकर आप्पा भोजने, इंडिया सिक्युरिटी प्रेसचे जनरल सेक्रेटरी जगदीश गोडसे, राजाभाऊ लहांगे, विनायक पाटील, भास्कर मामा शेलार, शिवसेनेचे महानगर समन्वयक नितीन चिडे, उपमहानगर प्रमुख किरण डहाळे, उपमहानगर समन्वयक चंद्रकांत महानुभाव, विभाग समन्वयक विजय भालेराव, विभाग प्रमुख सागर निकाळे, सागर गायकवाड, योगेश भोर, महिला आघाडीच्या सीमाताई डावखर, ज्योती गोडसे, सामाजिक कार्यकर्त्या छायाताई गांगुर्डे, अनिताताई चंद्रमोरे, ज्येष्ठ शिवसैनिक मोहन हरणे, विक्रम खरोटे, बाबूराव आढाव, राजाभाऊ गायधनी, फडळ मामा, रामावतार खरे, समर्थ मुठाळ, कुमार पगारे, राष्ट्रवादी शहर उपाध्यक्ष अनिल जोंधळे, उद्योजक पवनकुमार धांड, गुरुकुल विद्यालय शिंदेचे मुख्याध्यापक ज्ञानेश्वर जाधव, विविध कार्यकारी society Mohgaon Shinde vice chairman Nitin Salve, Shinde येथील प्रथितयश व्यावसायिक इंद्रभान जाधव, विजय जाधव, नाना काजळे, योगेश शेलार, नाशिक रोड येथील बांधकाम व्यावसायिक धनंजय शेठ कलंत्री, किशोर कानडे, कैलास थोरात, पत्रकार संघाचे दिग्गा अण्णा शहाणे, अंबादास मामा शिंदे, अनिल गुंजाळ, चंद्रकांत बर्वे, महेश लकवानी, नूरभाई, भारतीय जनता पार्टीचे संतोष क्षीरसागर, विनोद नाझरे, महेंद्र आहिरे, विजय उदावंत उपस्थित होते. त्याचप्रमाणे auto rickshaw union Nashik road, tempo चालक मालक स्टँड उड्डाणपूल नाशिक रोड, शिवसेना प्रणित regimental plaza auto rickshaw union, Mitramela rickshaw stand Chhatrapati Shivaji Maharaj पुतळा, ॲटो रिक्षा चालक मालक stand Gorewadi, Mitramela rickshaw union Prestige park येथील सर्व पदाधिकारी व मित्र उपस्थित होते. कार्यक्रमासाठी भ्रष्टाचार निर्मूलन समितीचे जिल्हाध्यक्ष धनाजी टिळे, रमेश पाळदे, डॉक्टर नाझरे, दौलत शिंदे, सचिन पठाडे, युवराज निकम, रविभाऊ गांगुर्डे, भगवान मोरे, मिलिंद मोरे, संजूभाऊ डहारो, हंडोरे, नय्यूमभाई, फारुखभाई शेख, अरुण निरगुडे, सचिन सूर्यवंशी, जितू वैद्य, विलास चतुर, विलास सोनवणे, विजय जाधव, सागरसर वाकचौरे, विलास थोरात, सचिन शिंगारे, नलिन ठाकूर, शुद्धोधन भोसले, शुभम जगताप, रमेश माळी, बंटी भागवत, प्रवीण तेली, राजू भोर, सचिन केदारे, विनोद बर्वे, श्याम गीतोसी, मुन्ना वक्ते, प्रमोद सहारे, संदीप भोई, ऋषिकेश क्षत्रिय, मंगेश पोरजे, अथर्व डहाळे व मित्रमेळा परिवारातील सर्व सदस्य, शिवसेनेने शाखेचे सर्व सदस्य उपस्थित होते. प्रतिनिधी प्रवीण नटवणे सर, KVR news 24 तास.